नमस्कार, गुरुबाळ माळी Mahadhurala YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. सकाळपासून आपण लोकसभा निवडणुकीचे अपडेट पाहत आहोत. पश्चिम महाराष्ट्रातील अपडेट मी सकाळपासून आपल्याला दिलं, याला जनतेकडून अतिशय चांगला प्रतिसादही मिळाला. कोल्हापूर, हातकणंगले, सांगली, सातारा, सोलापूर, माढा अशा अनेक लोकसभा मतदारसंघाचे जे काही निकाल होते, प्रत्येक फेरीनुसार निकाल मी आपल्यापर्यंत पोहोचवलं. या सगळ्या लोकसभा मतदारसंघात अतिशय चुरशीनं उत्कंठा वाढवणारी जी लोकसभा झाली ती हातकणंगलेची. साधारणतः ते तेरा किंवा चौदा मत फेरीपर्यंत सत्यजित पाटील या मतदारसंघातून आघाडीवर होते, जे महाविकास आघाडीचे उमेदवार होते. महायुतीचे धैर्यशील माने पहिल्या टप्प्यात पिछाडीवर होते, पण पंधराव्या फेरीनंतर त्यांनी जी आघाडी घेतली ती तब्बल चोवीसाव्या फेरीपर्यंत त्यांची आघाडी कायम राहिली आणि चौदा हजार सातशेपेक्षा अधिक मतांनी त्यांचा विजय झाला. या विजयामागं काही कारणं निश्चितपणे आहेत, कारण आत्तापर्यंत सत्यजित पाटील निवडून येतील असा एक राजकीय अंदाज होता, चर्चा तशी होती, पण धैर्यशील माने यांनी ज्या पद्धतीनं आघाडी घेतली, विजयापर्यंत ते पोहोचले, ते निश्चितपणे कौतुकास्पद आहे. उमेदवारी मिळवण्यापासून त्यांना खडतर प्रवास करावा लागला. आता मात्र पश्चिम महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे एकमेव प्रतिनिधी म्हणून धैर्यशील माने विजयी झालेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी चार दिवस इथं ठाण मांडून ज्या पद्धतीनं अनेकांची नाराजी दूर केली, विनय कोरे असू दे, प्रकाश आवाडे असू दे, राजेंद्र पाटील यड्रावकर असू दे किंवा अगदी अनेक साखर कारखानदार, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, काही नगरसेवक, का भागातले नेते, या सगळ्यांना संवाद साधून भेटून मुख्यमंत्र्यांनी नाराजी दूर केली. त्याचा फायदा निश्चितपणे धैर्यशील माने यांना झालेला आहे. पश्चिम आणि पूर्व या गटात हा मतदारसंघ विभागला गेला. पूर्व भागात पहिल्यांदाच उमेदवारी मिळत असल्यामुळं सत्यजित पाटलांना या भागातून भरघोस मतं मिळाली. याचाच पडसाद पश्चिम भागातली उमेदवारी म्हणून धैर्यशील माने यांच्यासोबत या भागातले जनता राहिली. इचलकरंजी या आणि हातकणंगले या भागात अजूनही मोदींची मोठ्या प्रमाणात लाट आहे, हिंदुत्वाची लाट आहे. ही लाट ही धैर्यशील माने यांना उपयोगी पडलेली दिसते, कारण या दोन मतदारसंघात धैर्यशील माने यांचं मताधिक्य मोठ्या प्रमाणात आहे. गेल्या निवडणुकीत सुद्धा इचलकरंजी धैर्यशील माने यांना अतिशय मोठं मताधिक्य मिळालं. यावेळीही इचलकरंजी आणि हातकणंगले या दोन विधानसभा मतदारसंघात त्यांना मताधिक्य मिळालं.
सत्यजित पाटील यांना शाहूवाडी, शिराळा आणि वाळवा अशा काही मतदारसंघात मताधिक्य मिळालं. त्यामुळं पहिल्या पंधरा फेरीपर्यंत ते आघाडीवर होते. त्यानंतर मात्र धैर्यशील माने यांनी अतिशय मोठी आघाडी घेत विजयापर्यंत झेप मारली आहे. या निवडणुकीत राजू शेट्टी यांना मात्र फार मोठा दणका बसलेला आहे. अतिशय कमी मतं त्यांना पडलेली आहेत. म्हणजे निवडणुकीआधी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून जेव्हा त्यांची चर्चा होती तेव्हा धैर्यशील माने आणि राजू शेट्टी यांच्यात लढत झाली तर राजू शेट्टी विजयी होतील असं एक अंदाज व्यक्त केला होता. पण ज्या पद्धतीने पद्धतीनं त्यांनी महाविकास आघाडीची उमेदवारी नाकारली त्याचा फार मोठा दणका त्यांना बसल्याचं यावेळी दिसते. कारण जवळजवळ तीन चार लाखापेक्षा अधिक मतांनी ते पराभूत झालेले आहेत. हा फार मोठा पराभव त्यांचा आहे. धैर्यशील माने यांनी अतिशय शेवटच्या क्षणी काही फेरीत ज्या पद्धतीनं मतं मिळवली त्यातून ते विजयापर्यंत पोहोचलेले आहेत. त्यांचा विजय निश्चितच कौतुकास्पद आहे. धन्यवाद.